मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्वराज्याची राजधानी असलेला श्रीमान रायगड किल्ला आणि त्याची थोडक्यात माहिती. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशीच रायगड किल्ल्यावर जाण्यासाठी रोपवेची सुविधा उपलब्ध आहे. रोपवेचे तिकीट काढल्यानंतर आपल्याला म्युझियम दाखवले जाते. म्युझियममध्ये सोळाव्या आणि अठराव्या शतकातील तलवारी बघायला मिळतात. तसेच महाराजांच्या इतिहासाबद्दल फोटो बघायला मिळतात. त्याच्यानंतर आपल्याला माहितीपट दाखविला जातो. तेथून आपल्याला रोपवेकडे नेण्यात येते. रोपवेमध्ये बसल्यानंतर हा रोपवे आपल्याला किल्ल्याकडे घेऊन जातो. चार मिनिटांमध्ये हा रोपवे आपल्याला किल्ल्यावर पोहोचवतो. रोपवेमधून बाहेर पडल्यावर आपल्याला समोरच एक गेट लागते. गेटच्या थोडा पुढे गेल्यावर आपल्याला एक तिकीट ऑफिस बघायला मिळते. तेथून थोडा पुढे गेल्यावर आपल्याला तिकीट घर बघायला मिळते. तिकीट काढल्यानंतर आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी पायऱ्या लागतात. रायगड किल्ल्यावर येण्यासाठी हा किल्ल्याचा मागच्या बाजूचा मार्ग आहे. या मार्गाने येण्यासाठी आपल्याला रोपवेचा वापर करावा लागतो. या पायऱ्या आकाराने मोठ्या असल्यामुळे येथून आपल्याला सहज चढता येते. येथून थोडे पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला पुन्हा पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून झाल्यानंतर आपल्याला समोरच एक मेना दरवाजा बघायला मिळतो.
मेना दरवाजातून पुढे आल्यावर आपल्याला राण्यांचे महल बघायला मिळतात. येथे एकूण बाजूबाजूलाच सहा राण्यांचे महल बघायला मिळतात. आता सध्या आपल्याला या महालांचे फक्त अवशेष बघायला मिळतात. महलच्या मागच्या बाजूला आपल्याला दगडी शौचालय बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला दुसऱ्या राणीचा महल बघायला मिळतो. त्याच्याच पुढे आपल्याला तिसऱ्या राणीचा महल बघायला मिळतो. या महलच्या समोरच आपल्याला धान्य कोठार बघायला मिळते. पेशवाईमध्ये या कोठारामध्ये कैद्यांना ठेवले जात असे. त्याच्या समोरच आपल्याला अष्टप्रधानांचे वाडे बघायला मिळतात. त्याच्याच पुढे दरवाजातून प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा बघायला मिळतो. त्याच्या समोरच आपल्याला महाराजांच्या आंघोळीची जागा असलेले ठिकाण बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला महाराजांच्या काळातील राजमुद्रा आणि नाणे बनवण्याची जागा बघायला मिळते. त्याच्या पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेल्या खिडक्या बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला chatrapati shivaji महाराजांचा राजवाडा बघायला मिळतो. राजवाड्याच्या समोरच आपल्याला दप्तरखाना बघायला मिळतो.
त्याच्या पुढे गेल्यावर समोरच आपल्याला शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेल्या खिडक्या बघायला मिळतात. या खिडकीतून समोरच आपल्याला गंगासागर तलाव बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला खलबतखाना बघायला मिळतो. येथून पुढे गेल्यावर आपल्याला डाव्या बाजूला सैनिकांसाठी असलेले छोटेसे रूम आणि त्याच्या बाजूलाच शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेल्या खिडक्या बघायला मिळतात. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला राजदरबार बघायला मिळते. राजदरबाराच्या समोरच आपल्याला chatrapati shivaji महाराजांचे सिंहासन बघायला मिळते. सिंहासनाच्या समोरच आपल्याला नगारखाना बघायला मिळतो. नगारखान्यातून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला हिंदवी स्वराज्याचा ध्वज बघायला मिळतो. त्याच्या उजव्या बाजूने पुढे गेल्यावर आपल्याला गोंदेश्वर मंदिर किंवा व्याडेश्वर मंदिर बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला किल्ल्याचे जुने आणि नवीन फोटो असलेला बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या पुढे आपल्याला बाजारपेठेकडे जाणारा रस्ता दिसतो. तेथून थोडे पुढे आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला chatrapati shivaji महाराजांची प्रतिमा बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला महाराजांच्या काळातील बाजारपेठ बघायला मिळते.
या बाजारपेठेत दोन्ही बाजूला एकूण चव्वेचाळीस दुकाने होती, परंतु आता मात्र आपल्याला या बाजारपेठेचे फक्त अवशेष बघायला मिळतात. या बाजारपेठेतील दुकानामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला या दुकानामध्ये चार खोल्या बघायला मिळतात. त्याच्याच मागे आपल्याला एक म्युझियम बघायला मिळते. येथूनच जगदीश्वर मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता जातो. येथून पुढे आल्यावर आपल्याला किल्ल्याचे जुने आणि नवीन फोटो असलेला बोर्ड बघायला मिळतो. त्याच्या थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला छोटी छोटी दुकाने बघायला मिळतात. त्याच्या पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक दुकान बघायला मिळते. तेथून थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूला देखील दुकाने बघायला मिळतात. तेथून पुढे गेल्यानंतर आपल्याला जगदीश्वर मंदिराकडे जाणारा प्रवेशद्वार बघायला मिळतो. प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर आपल्याला मंदिराच्या डाव्या बाजूने रस्ता गेलेला दिसतो. मंदिराच्या समोरच मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी लोकांची लाईन लागलेली दिसते. मंदिराच्या समोरच आपल्याला नंदीची एक मोठी मूर्ती बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर मंदिराच्या डाव्या बाजूलाच आपल्याला हनुमानाची मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला एक शिवपिंड बघायला मिळते.
मंदिराच्या समोरच आपल्याला एक पूर्व दरवाजा बघायला मिळतो. या दरवाजातून प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला chatrapati shivaji महाराजांची समाधी बघायला मिळते. chatrapati shivaji maharaj यांच्या समाधीच्या समोरच दुसऱ्या पायरीवर हिरोजी इंदुलकर यांचे नाव कोरलेले बघायला मिळते. जगदीश्वर मंदिराकडून येताना उजव्या बाजूला आपल्याला टकमक टोकाकडे जाणारा रस्ता दिसतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला टकमक टोकाकडे जाणारा शॉर्टकट रस्ता बघायला मिळतो. हा रस्ता तीव्र उताराचा आहे. येथून थोडे पुढे गेल्यावर आपण टकमक टोकाच्या सुरुवातीच्या भागावर जाऊन पोचतो. येथून टकमक टोकाच्या शेवटच्या टोकापर्यंत जाण्यासाठी रस्त्यावर आपल्याला मोठ्या प्रमाणात कातळ बघायला मिळतो. टकमक टोकाच्या चारही बाजूला लोखंडी पाईपचे कंपाऊंड बांधलेले बघायला मिळते. येथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कातळ बघायला मिळतो. त्यानंतर थोड्या वेळाने आपण टकमक टोकाच्या शेवटच्या भागावर पोहोचतो. टकमक टोकावरून आपल्याला रायगड किल्ल्याचा महादरवाजा दिसतो. टकमक टोकावरून पुढे आल्यावर आपल्याला हत्ती तलाव बघायला मिळतो.
या तलावाचा उपयोग हत्तींना पाणी पिण्यासाठी आणि अंघोळ करण्यासाठी केला जात असे. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला शिरकाई देवीचे मंदिर बघायला मिळते. शिरकाई देवी ही या गडावरील मुख्य देवी मानली जात असे. ही शिरकाई देवी शिरकाई घराण्यातील लोकांची कुलदेवी होती. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला गंगासागर तलाव बघायला मिळते. या तलावाचा वापर पाणी पिण्यासाठी केला जात असे. या तलावाच्या समोरच आपल्याला विजयस्तंभ बघायला मिळतो. गंगासागर तलावाच्या बाजूलाच आपल्याला एक लोहस्तंभ बघायला मिळतो. त्याच्यानंतर आपला परतीचा प्रवास सुरू होतो. मित्रांनो, रायगड किल्ला हा आकाराने मोठा असल्याने संपूर्ण किल्ला फिरण्यासाठी कमीत कमी दोन दिवस लागतात. थोड्या पायऱ्या उतरून आल्यावर आपल्याला मध्येच एक धबधबा बघायला मिळतो. या धबधब्यातील पाणी एकदम थंडगार आहे. काही पायऱ्या खाली उतरून आल्यावर आपल्याला मध्येच खाली उतरण्यासाठी एक सपाट जागा बघायला मिळते. तेथून थोडा पुढे आल्यावर आपल्याला महादरवाजा बघायला मिळतो. महादरवाजा हा रायगड किल्ल्यावरील मुख्य दरवाजा आहे.
तेथून थोडा खाली आल्यावर आपल्याला दुसरा एक छोटा धबधबा बघायला मिळतो. या धबधब्यातील पाण्याचा वापर पिण्यासाठी केला जातो. सर्व पायऱ्या उतरून खाली आल्यावर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोचतो. किल्ल्याच्या पायथ्याशी आपल्याला दुकाने बघायला मिळतात. या ठिकाणी आपण गाडी देखील घेऊन येऊ शकतो.